तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 6 मार्च 2025, सकाळचे मित्रांनो 6 वाजून 11 मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, एक बहुचर्चित स्टॉक ज्याचं नाव आहे NTPC green energy limited. ज्यावेळेला मित्रांनो IPO आला त्यावेळेला देखील याची बरीचशी चर्चा होती आणि त्यानंतर सुद्धा मित्रांनो बरेचसेच लोक म्हणत होते की लॉंग टर्मसाठी हा आपण स्टॉक खरेदी केला पाहिजे. इवन मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलं होतं की व्हॅल्युएशन्स ऑलरेडी ह्याचे खूप जास्त हाय आहेत, त्यामुळे जे काही लिस्टिंग गेन्स मिळतील ते लिस्टिंग गेन्स घेऊन तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या स्टॉकमधून एक्झिट केलं पाहिजे. आणि आजची स्थिती तुम्ही बघू शकता मित्रांनो, 151 रुपयांच्या आसपासचा हाय केल्यानंतर 91 रुपये 31 पैसे मित्रांनो आजचं ह्या ठिकाणी स्टॉक प्राईस आहे. जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी लाईफ टाईम हायचा जर विचार केला 52 वीक हायचा, तर 155 रुपये 35 पैशांचा मित्रांनो हाय आहे. आणि जर लाईफ टाईम हायचा जर तुम्ही विचार केला तर तेव्हापासून आत्तापर्यंत जी काही मित्रांनो स्टॉकमध्ये करेक्शन आहे ती एक साधारणतः माझ्या मते 40 ते 45% आसपास मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉक ऑलरेडी करेक्ट झालेला आहे. पण काल जर तुम्ही बघितलं तर इंट्राडेमध्ये तब्बल 4.5% जास्त तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. सो सध्याच्या लेवलवरती हे अट्रॅक्टिव्ह लेवल्स आहेत का ह्याविषयी आपण चर्चा करूया, कारण कमेंट बॉक्समध्ये म्हणा किंवा इवन मेल्समध्ये वगैरे किंवा मला जे काही पर्सनली लोक भेटतात ते सुद्धा मला हेच विचारतात की बाबा NTPC green energy हा लाँग टर्मसाठी चांगला स्टॉक आहे का. सो ह्याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की अमेरिका जी आहे ती जे काही अशा पद्धतीचे रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट्स असतील किंवा ग्रीन एनर्जी प्रोजेक्ट्स असतील त्यांना बिलकुलसुद्धा सपोर्ट करत नाही आहे, हे त्यांनी स्पष्ट ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो असे जे काही स्टॉक्स आहेत ग्रीन एनर्जी म्हणा किंवा रिन्युएबल एनर्जी स्टॉक्स ते ह्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, हाय व्हॅल्युएशन हे मित्रांनो सगळ्यात मोठं दुसरं कारण होतं, त्याच्यामुळे हा स्टॉक पडतोय. सो आता बघा, टेक्निकली जर आपण विचार केला ह्यामध्ये, सॉरी पहिल्यांदा आपण फंडामेंटलीच विचार करूया. मी ह्याबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे की आत्ता जर तुम्ही पी बघितलं तर मित्रांनो 223चा ह्याचा मित्रांनो काय आहे, पी आहे. ओके, आता 223चा पी मित्रांनो हा अत्यंत हाय पी आहे, कारण बघा ही एक लार्ज कॅप कंपनी आणि लार्ज कॅप कंपनीसाठी मित्रांनो जर कंपनीचा पी मित्रांनो समजा 45-50च्या रेंजमध्ये असेल तर ठीकठाक पी ह्या ठिकाणी मानला जातो, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो. आता ह्या ठिकाणी बघू शकता प्राइस टू अर्निंग रेशोला जर आपण इझी वेमध्ये समजायचं झालं तर 1 रुपये कमवण्यासाठी तुम्हाला किती रुपये इन्व्हेस्टमेंट करावे लागेल, तर ह्या ठिकाणी बघा 1 रुपये कमवण्यासाठी 223 रुपये मित्रांनो आपल्याला इन्व्हेस्ट करावे लागतील असा ह्या ठिकाणी हिशोब बनतोय. सो अशा एखाद्या धंद्यामध्ये किंवा बिझनेसमध्ये तुम्ही गुंतवणूक कराल का जिथे तुम्ही 223 रुपये गुंतवाल आणि वर्षाला तुम्हाला 1 रुपयाचा रिटर्न मिळेल? सो डेफिनेटली मित्रांनो ह्या ठिकाणी उत्तर नाहीच असणार आहे. आणि जर इतर तुम्ही गोष्टी बघितल्या कंपनीचे अर्निंग्स वगैरे, तर अर्निंग्स वगैरे जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत कंपनीच्या, काही हरकत नाही आहे मित्रांनो, पण अर्निंग्स ह्या खूपच जास्त कमी आहेत. माझ्या मते ह्या अर्निंग्स आणखीन थोड्याशा वाढवणं ह्या ठिकाणी काय कंपनीला गरजेचं आहे, तेव्हाच मित्रांनो काहीतरी कंपनीमध्ये एक स्ट्रॉंग परफॉर्मन्स आपल्याला होताना दिसेल. आणि एक जे काही FIs आणि DIs आहेत त्यांचा जो काही मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीबद्दल जो असलेला हे आहे, ओके, मत आहे ते ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होताना दिसेल. आता DIsमध्ये जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर ह्यामध्ये फक्त लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने ह्या ठिकाणी थोडासा स्टेक घेतलेला आहे. ओके, आणि इतर जे काही DIs आहेत त्यांची नावं ह्यामध्ये काय आहेत मित्रांनो, हिडन आहेत. ओके, बाकी सगळ्या ज्या काही डिटेल्स आहेत त्यामध्ये काय आहेत, ह्यामध्ये हिडन आहेत. सो त्याचीसुद्धा माहिती आपल्याला ह्या ठिकाणी मिळत नाही आहे. सो डेटा मित्रांनो ह्या ठिकाणी काय थोडासा काय इन्सफिशियंट मला वाटतोय आणि मुख्य म्हणजे व्हॅल्युएशन अत्यंत हाय वाटत आहेत. टेक्निकली जर मित्रांनो विचार केला तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, ज्यावेळेला स्टॉक मित्रांनो काय होता 155च्या लेवलला होता त्यावेळेलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रॉफिट बुक करून घ्या, आता हा स्टॉक ड्रास्टिकली खाली पडणार आहे. इव्हन मित्रांनो ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस 112 115 रुपयांच्या लेवलला होतं तेव्हा पण मी तुम्हाला सचेत केलं होतं की हा स्टॉक येत्या काही दिवसात 70 रुपयेपर्यंत सुद्धा येऊ शकतो. आणि मित्रांनो आज तुम्ही बघू शकता आत्ता जो काही ह्याचा लो झालेला आहे तो साधारणतः 84 रुपयांच्या आसपासचा ह्याचा लो झालेला आहे. आता ह्या ठिकाणी थोडीशी मित्रांनो ह्या ठिकाणी बाउन्स बॅक आपल्याला ह्या स्टॉकमध्ये होताना दिसतोय, पण मला नाही वाटत की मित्रांनो हा स्टॉक काय करेल, बाउन्स बॅक करेल. ओके, कारण ही फक्त मित्रांनो रिट्रेसमेंट आहे, कारण का मार्केट थोडंसं पॉझिटिव्ह होण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. 21,964च्या आसपासचा मित्रांनो शेअर मार्केटचा म्हणजेच निफ्टीचा लो झालेला आहे. ओके, तिथून थोडंसं मार्केट काल बाउन्स बॅक केलं, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये थोडासा बाउन्स बॅक आपल्याला पाहायला मिळाला. पण माझ्या मित्रांनो येत्या काही दिवसात मित्रांनो 70 रुपयाचे लेवल्स तुम्हाला ह्या ठिकाणी दिसणार आहेत आणि इव्हन 70 रुपयाच्या लेवलवरती सुद्धा मित्रांनो हे अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन नाही आहेत ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यासाठी. माझ्या मते 30 ते 40 रुपयेपर्यंत सुद्धा हा स्टॉक इझिली ढासळू शकतो, त्यामुळे घाई करू नका. जर तुम्हाला हा स्टॉक खरेदी करायचा असेल तर माझ्या मते हा स्टॉक आणखीन खाली येऊ शकतो. अद्यापही व्हॅल्युएशन खूप महाग आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार सध्या तरी करू नका. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.